हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा नाश्ता वगैरे? सकाळचं बोलते मी, आणि झालंच असेल तर ब्लॉगला सुरुवात करूया. पहिला व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटलं असेल की हिने एंडिंगलाच का बंद केला, पण व्हिडिओ खूप मोठा होत होता, लोक एवढा मोठा व्हिडिओ बघत नाहीत, म्हणून मी तो व्हिडिओ तिथं स्टॉप केला. तर आता पुढे गुड न्यूज आहे म्हणून मी खुशीमध्ये होते. सोमवारचा दिवस होता आणि मला हॉस्पिटलला जायचं होतं. माझे त्या दिवशीचे बरेच काम, बँकेचं काम होतं. परंतु त्या दिवशी असं झालं की ती रडायला लागली आणि तिच्या भावाने तिला विचारलं की काय झालं, काय झालं म्हटल्याच्या नंतर ती बोलली डॉक्टरांनी बाळ नाही ठेवायला सांगितलं. मला शॉकच बसला. म्हटलं बाळ नाही ठेवायला सांगितलं म्हणजे काय प्रॉब्लेम काय? तर ती म्हणे बाळाला प्रॉब्लेम आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं की बाळ नाही ठेवायचं, तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या. म्हटलं मला तिच्यावरती विश्वास नाही आहे. तुम्ही ज्या लेडीजकडे गेले होते ती बाईला मी ओळखत नाही बरं का, त्या डॉक्टरला मी ओळखत नाही, मला माहीत नाही. म्हटलं <clears throat> माझे जिथं उपचार आहेत आणि मला जिथं वाटते तिथं जाऊया म्हटलं, तिथं सोनोग्राफी करायची आणि मग ठरवायचं पुढे काय करायचं ते. देव माझ्यासोबत असं करणार नाही असं मला वाटत होतं आणि माझ्या मुलीसोबत पण असं करणार नाही, म्हणून मी तिला पाणी प्यायला दिलं आणि लगेच म्हटलं चल. तसंच आम्ही उठलो गेलो. मला दसऱ्याचं त्या दिवशी 8वी माळ होती, मला होता उपवास, माझ्या बाबूला पण उपवास होता, मला पण उपवास होता आणि मला देवीच्या मंदिरात जायला भेटलं नव्हतं, म्हणून मी जाता जाता कुठे पण देवी दिसली ना देवीचं तर म्हटलं तिथं ओटी भरायची, म्हणून मी सोबत ऑलरेडी ओटीचं सामान घेतलेलं होतं. मग मी तिथे गेले, म्हटलं ठीक आहे चला आता लॉक वगैरे केलं, आम्ही गेलो, गाडीवरच गेलो. ओला बुक करायची म्हणलं तर ती म्हणली नको गाडीवरच जाऊया. गाडीवर गेलो, मंदिर होतं तिथं माझ्या थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर त्या मंदिरामध्ये मी तिथं थांबवायला लावली गाडी, मी ओटी भरली, तिला पाया पडायला लावलं, तिचा नवरा आला त्यांना पाया पडला. मी एवढं नाक रगडून तिथं देवीच्या समोर माफी मागितली, जे काय असेल ना ते नको होऊ देऊ म्हणून, आणि जर माझं काही चुकलं असेल तर माझ्या चुकीची शिक्षा मला दे आई, पण माझ्या लेकराला नको देऊ. म्हणून मी तिथं माफी पण नाक रगडून मागितली होती, आईला विनंती पण केली होती. पण शेवट म्हणतात ना, जे नशिबात असतं, जे होणाऱ्या गोष्टी असतात त्या होतच असतात, बरोबर ना. आणि तसंच काही मला असं एक आशा होती म्हणून मी चाललेच आहे, तर मला एकदा माझ्या आईकडे हात जोडून माझ्या चुकीची शिक्षा मलाच दे आणि माझ्या लेकराची जी ओटी भरलेली आहे ती अशीच राहू दे, यासाठी मी प्रार्थना एक मनामध्ये कुठेतरी आस वाटली म्हणून मी ती करण्याचा प्रयत्न केला. परंतु पुढे जाऊन बी खूप काही घडलं.
आणि मनात श्रद्धा ठेवून मी घेतले बी दर्शन, गेले आम्ही. सोनोग्राफी तिथं थांबलो आम्ही, इतका उशीर झाला, उपाशी राहिलो. मला तर उपवास होता, माझ्या बाबूला पण उपवास होता, परंतु ती दोन जीवाची असताना ती उपाशी होती आणि माझा जीव तुटत होता, कारण तिथं खूप गर्दी होती आणि नंबर लवकर येत नव्हते. असं जाऊन वाटायचं काहीतरी तिला खायला घालून आणावं तर तेवढ्यात नंबर येईन आणि मग परत नंबर लेट होईल. आणि मला आजच्या आज सगळं पाहिजे होतं. म्हणजे आज मला डॉक्टरांना दाखवायचं बी होतं, सोनोग्राफी बी घ्यायची होती, सोनोग्राफीचा रिपोर्ट्स घेऊन डॉक्टरांना परत दाखवून कन्फर्म करायचं होतं. बरं का, सोमवारचा दिवस तो मला सगळं त्याच दिवशी करायचं होतं, कारण मला माहिती होतं की माझी लेक चैननं झोपणार नाही आणि दोन घास खाणार नाही, म्हणून मला ना सगळं आजच घ्यायचं होतं. आणि कुठंतरी आशा होती की नाही, काहीतरी त्या डॉक्टरांची मिस्टेक आहे, असं नाही होणार. आणि मला पण मनाला शांतता पाहिजे होती की नाही, सगळं ठीक आहे, म्हणून आम्ही तो दिवस मी फायनलच करायचा ठरवला, म्हणून मी तिथं थांबले. परंतु असं करता करता आम्हाला तिथं तिला तपासण्यासाठी 3:30-4 वाजले. त्या मॅडमनी सोनोग्राफीचं लिहून दिलं, सोनोग्राफीचं लिहून दिलं की आम्ही तिकडे गेलो, सोनोग्राफीला नंबर लावला. नंबर लावला आणि वरती कॅन्टीनला जाऊन तिला थोडंसं चहा बिस्किट खायला घातलं. दुसरं काही खा म्हणलं तर नको म्हटली ती, कारण मन कुठं हो असं डॉक्टरांनी सांगितलंय, आता इथं काय निघते, बरोबर ना. मी चहा घेतली, मी दुसरं काही घेतलं नाही. बाबूनं पण चहा घेतली, तिच्या मिस्टरांनी चहा घेतली आणि आम्ही खाली आलो. खाली आलो तर लगेच नंबर आलेला होता सोनोग्राफीचा, तिला पाठवलं. जवळजवळ अर्धा ते एक तास ती सोनोग्राफी रूममध्ये होती. म्हणजे पहिलं ज्यांनी तपासलं त्यांना पण डाऊट आला, त्यांनी दुसऱ्यांना बोलवलं, त्यांना डाऊट आला, म्हणून त्यांनी मेन डॉक्टर बोलवला आणि त्यांना दाखवलं. तर तिघांचं निर्णय घेतला आणि त्यांनी सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केल्याच्यानंतर एक तासाने ती बाहेर आली. माझा जीव धडधड धडधड धडधड. मग तिनं बाहेर आल्यानंतर तिनं सांगितलं की मम्मा, काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम आहे, कारण हे पण डॉक्टर बोलत होते की इश्यू. ठीक आहे म्हटलं. मग आम्ही एक तास परत तिथं रिपोर्टची वेटिंग करत थांबलो, बरं का. म्हणजे आम्हाला 5:30 वाजले, रिपोर्ट यायला 5:30 वाजले. रिपोर्ट्स आला. रिपोर्ट्स आल्याच्या नंतर आम्ही तिथं जाईपर्यंत आम्हाला 6, 6:30 झाले. कुठे? ज्या मॅडमकडे आम्हाला रिपोर्ट दाखवायचा होता. फक्त रिपोर्ट दाखवण्यासाठी सोनोग्राफीचे त्या मॅडम रात्री 9पर्यंत असतात. मग आम्ही तिथं थांबलो, नंबर लावला, फाईल दिली आतमध्ये सोनोग्राफीची आणि मग त्यांनी आम्हाला बोलवलं. बोलवल्याच्या नंतर त्यांनी मॅडमनी आतमध्ये बोलवलं आणि आधी तिचे मिस्टर नव्हते, बाहेर गेले होते, त्यामुळे त्यांनी मला बोलवलं. मला बोलवल्याच्या नंतर ते त्यांनी सांगितले की बेबीला इश्यू आहे, बेबी सगळा पूर्ण तयार आहे, फक्त त्याची जो ब्रेन आहे ना, ब्रेनच तयार नाही आहे, बरं का.
म्हणजे त्याची कवटीच नाही तयार झाली बाळाची, बाकी सगळं पूर्ण तयार झालं असं त्यांनी सांगितलं. आणि मग मी तरी पण त्यांना म्हणते कन्फर्म आहे का असं, आणि आता चान्स काय करता येत नाही का, म्हणजे वेडमन करता येत नाही का, काही म्हणजे नाही का काही ऑप्शन आहे का? तर ते म्हणे काही ऑप्शन नाही आहे, काहीच ऑप्शन नाही आहे, जर कवटीच तयार नाही तर काय ऑप्शन आहे तुम्हीच सांगा म्हणे. आपल्याला लवकरात लवकर तुम्हाला लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागेल. हिचे मिस्टर कुठं आहेत बोलवा आणि लवकरात लवकर निर्णय घ्या, कारण तिला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस आहे. ब्रेन तयार झालेलं नाही, त्यामुळे तिच्या ब्लडमध्ये इन्फेक्शन होऊ शकतं असं त्यांनी सांगितलं. मग मी तिथंच अर्धी ही झाले की नाही आता म्हणजे काही उपयोगच नाही, बरोबर की नाही, उपयोग नाही म्हणून मी तिथं ही झाले. आणि मग आम्ही बाहेर आलो, तिच्या मिस्टरांना फोन केला, मग ते आले. ते आल्याच्या नंतर परत हे दोघंजण आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्याच्या नंतर मॅडमनी सेम सांगितलं, लवकरात लवकर निर्णय घ्या आणि हे लवकर करा, कारण आता ऑलरेडी 3 महिने झाले. 3 महिने झालेत म्हटल्याच्या नंतर मग आता तो मला म्हणे काय करायचं, मी म्हटलं काही नाही, उद्याच्या उद्या ॲडमिट करायचं म्हटलं. मला ना सण आणि दसरा 2च दिवसावर बरं का, 8वी माळ म्हणजे दसरा 2 दिवसावर. म्हणलं मला सण वगैरे काही नाही, माझ्या मुलीला या गोष्टीतून मला लवकरात लवकर हे करायचं आहे म्हटलं, माझ्या मुलीच्या जीवाला काही धोका नाही झाला पाहिजे, तुम्ही निर्णय घ्या म्हटलं, माझं ओके आहे, तुमच्या घरच्या लोकांना सांगा फक्त असं म्हणलं. तर तो ठीक आहे म्हटलं. निर्णय घेतला आम्ही. तिथं खर्च वगैरे सगळा विचारला, किती होणार आहे, किती दिवस थांबावं लागेल. त्यांनी आम्हाला 3 दिवस सांगितलं थांबायला, आणि क्रिटिंग करायची गरज नाही आहे म्हणे, कारण पूर्ण तयार झालेलं आहे, सोनोग्राफीमध्ये दिसतंय, त्यामुळे आपल्याला जास्त क्रिटिंग करायची गरज पडणार नाही आहे, आपल्याला नॉर्मल डिलिव्हरीसारखंच ते करून हे करायचं आहे असं त्यांनी सांगितलं. मग काही टेस्ट दिल्या होत्या, ब्लड टेस्ट करायला वगैरे त्यांनी. म्हटलं ठीक आहे करू. आम्हाला तिथं 8:30 वाजले बरे का, कुठं हॉस्पिटलमध्ये 8:30 वाजले. मग घरी आले मग नाही का टेन्शन तर खूप होतं, पण मुलगी उपवाशी बरोबर का, म्हणून आले, फ्रेश झाले की पटकन स्वयंपाकाला लागले. आमचं उपवासाचं बनवलं, त्या दोघांना स्वयंपाक बनवला आणि जेवण करायचं तर तिच्या घरच्या लोकांचा फोन यायला सुरुवात झाला बरं का, तिचा सासरा, की मी तिकीट बुक केले, तुम्ही आत्ताच्या आत्ता निघा तिथून आणि इकडे या. का तर त्यांना विश्वास नाही आहे, त्यांना तिथल्या डॉक्टरांना दाखवायचे, जसं की मला होतं की मला विश्वास नव्हता, मला माझ्या डॉक्टरांना दाखवायचं होतं, तसं त्यांना आमच्यावर विश्वास नव्हता, त्यांना त्यांच्या डॉक्टरांना दाखवायचं होतं, बरोबर.
मग त्यांनी तिकीट बुक केले आणि तुम्ही 9:30-10ची बस आहे आणि तुम्ही निघा, ट्रॅव्हल्स बरं का, निघाच. मग माझी मुलगी मला विचारायला लागली काय करू. म्हटलं काय करायचं म्हणजे उद्या ॲडमिट व्हायचंय म्हटलं, ती करून घ्यायचंय आणि तुला कुठे जायचंय म्हटलं, तुला आई नाही का तिथे जायला. मी तिच्यावर भडकली आणि तिच्या नवऱ्याला पण म्हटलं बाबा तिला आई आहे, दुसरा मुद्दा तिला किती वेदना होणार आहेत, आज दिवसभर ती बसून काढली आहे बरं का, दिवसभर बसून काढली, परत प्रवास करायचा, परत तुम्ही उद्या तिकडं प्रवास करायचे जिथं तुम्हाला जायचंय तिथे, हे काय म्हटलं, किती त्रास होईल तिला, तिचा विचार करतो का नाही म्हटलं. तर नाही म्हणे आम्ही इथंच करू येऊन, फक्त तिथं त्यांची मनातली शंका काढण्यासाठी आम्ही जाऊ आणि आम्ही 2 दिवसात वापस येऊन मग आपण ॲडमिट होऊ आणि मग करू. आणि डॉक्टरांनी तर जास्त टायमिंग थांबायला नाही सांगितलं बरं का. माझं डोकं फिरलं. मग मी त्याला चिडून बोलले, ठीक आहे म्हटलं तुमची मर्जी, तुम्हाला काय करायचं आहे ती, आणि पण माझ्या मुलीला काय झालं ना मग बघते. मग असं बोलल्याच्या नंतर ते भांडण होणार बरं का, परंतु सगळे शांत बसले तरी पण जे फराळ केला मी, बाबूनी फराळ केला, तिचा नवरा तिच्या घरी गेला बॅग वगैरे कपडे घेऊन यायला, आणि ही इथे होती, हिला जेवायला घातलं मी, तो आला त्याला जेवायला घातलं. मग हे दोघंजण 10 वाजता गेले, वापस येणार आहे इथंच करायचंय म्हणून ते दोघंजण गेले. आणि तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी लगेच गेले त्या डॉक्टरांना, त्यांचे जे डॉक्टर आहेत त्यांना जिथं दाखवायचं होतं तिथं दाखवलं, तिथं सोनोग्राफी केली, त्या डॉक्टरांनी सुद्धा तीच सेम सांगितलं, ब्रेन तयार नाही, बाळ ठेवू शकत नाही. मग आता ते बाळ खाली करायचं तर त्यांनी मला वादा केला होता, आई एकीकडे मुलगी तिकडे, आणि ह्यांनी निर्णय घेतला बी काय की तिला ॲडमिट करायचं. तिथल्या तिथंच त्यांनी सोनोग्राफी बघितली, त्या मॅडमनी सांगितलं की ॲडमिट केली, ॲडमिट केली, तिच्यावर उपचार सुरू केले आणि ह्यांनी मला फोन केला. आणि माझ्यापासून ती 350 किलोमीटरपेक्षा जास्ती बरं का. एक तर मी आत्ता बसते 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मला किती कळा निघाल्यात माझ्या मला माहिती आहे, मला इतका त्रास होतोय बॅकचा बरं का, कमरेचा. आणि मी झोपून आहे, त्यांना ऑलरेडी माहिती आहे ही झोपून आहे, तरी पण ह्यांनी माझ्या मुलीला तिथं ॲडमिट केलं, तिला उपचार सुरू केले आणि मला सांगितलं. मग आता म्हटलं करायचं काय, मला रडायला यायला लागलं, कारण माझी मुलगी वेदनामध्ये तिथं आणि मी वेदनामध्ये इथे. मी इथं असते तर काही केलं असतं, मी इथल्या इथं गेले असते, तिच्याजवळ थांबले असते, कसंही केलं असतं, बरोबर का नाही. पण आता मी एवढ्या लांबचा प्रवास करून जाऊ कसं आणि काय करू, मला काही सुचत नव्हतं.
ती म्हणे टेन्शन घेऊ नको, सगळे आहे तिथं, माझी सासू आहे, माझं जाऊ आहे, माझा नवरा आहे, माझा सासरा आहे, सगळे आहेत, सगळे आहेत, पण म्हणलं तुला आई पण आहे बरं का, सगळे आहेत पण तुला आई पण आहे. तरी पण ती म्हणे की आता मी काही करू शकत नाही, ॲडमिट केलेलं आहे आणि कुठंतरी करायचंच आहे तर मी करून घेते. मग तुम्हाला सांगते, तिला तिथं उपचार सुरू केले त्यांनी, ती ॲडमिट बी केली, तिथं उपचार सुरू केले, ते केलं बी, खाली करून घेतलं. पण डॉक्टरांनी नॉर्मल करायचं होतं, तिथं त्यांना हे करावं लागलं, क्रिटिंग करावी लागली. का तर मध्ये काही राहायला नको म्हणून त्यांनी क्रिटिंग केली आणि ते बाळ खाली केलं. तर दसऱ्याच्या आदल्या दिवशी आमच्या घरामध्ये दुःखाचा डोंगर होता आणि एक नवीन येणारा पाहुणा या जगातून गेला. आणि जाता जाता भले त्या गोष्टी आमच्या कायमस्वरूपी आठवणीत राहणार आहेत, कारण माझ्या मुलीचं फर्स्ट बाळ आणि भले ती म्हातारे झालेले नाही आहेत, त्यांना होईल परत पुढं चान्स घेतील, होईल राहील, पण ना जे स्वप्न बघितले होते ना, खास करून आई वडील तर बघतात, परंतु मी माझ्या खूप स्वप्न बघितले होते, खूप, म्हणजे मी तुम्हाला सांगू पण शकत नाही की मी साडीसुद्धा आणून ठेवलेली काय की आता मला चोरओटी भरायची, सगळी तयारी करून ठेवलेली, 2 दिवसामध्ये मला ओटी भरायची आणि नातू किंवा नात जे काय आहे ती मला एक्सेप्ट पण होतं, काही पण असू दे, माझ्या मुलीचं बाळ मला खूप आनंद होता. आणि त्या गोष्टीवर सगळं पाणी फिरलं आणि का कुणाचं ठाऊक त्या गोष्टी सगळ्या घडल्या. आणि हा दसरा, तो दिवस आणि तो महिना माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी खूप दुःखाचा गेला, खूप त्रासदायक गेला. आणि आम्ही हा क्षण कधी विसरू नाही शकणार, कारण ते त्यांचं पहिलं बाळ होतं आणि माझंसुद्धा घरात येणारं पहिलं मुलीचं बाळ होतं ते, बरोबर. तर मग एकच सांगते, लय मनामध्ये कुठल्याही गोष्टीसाठी स्वप्न बघू नका, कुठल्या गोष्टीची आशा करू नका आणि खूप असं कुठल्या तरी गोष्टीची ही नसावी माणसाला. माझा आनंद गगनात मावत नव्हता, मी इतकी खुश होते आणि मी इतकी देवाला भोलेनाथला म्हणायचे ना की श्रावण महिन्यामध्ये तिला प्रेग्नन्सी राहिलेली आहे आणि भोलेनाथच्या आशीर्वादाने ते येणारं जे काही बी आहे मी इतक्यापर्यंत म्हणजे भोलेनाथच्या नावावरतूनच मी नाव ठेवणार होते, इतक्यापर्यंत मी सगळी प्लॅनिंग केलेली होती. आणि ते सगळं असं झालं की शेवटच्या क्षणापर्यंत माझं मन म्हणत होते की नको हे करायला, परंतु त्यांनी डॉक्टरांनी असं सांगितलं की ते माझ्याच मुलीला धोका होऊ शकतो, इन्फेक्शन होऊ शकतं, म्हणून तो निर्णय घेतला. दुसरं काही जर असतं, तिला जर काही होणार नसतं ना, तर आई शपथ खोटं बोलत नाही, मी हे चान्स त्यांना घ्यायला मजबूर केलं असतं. का माहिती आहे का? कारण ना त्यांचं बाळ होतं पण स्वप्न माझं होतं. कारण ना माझ्या बाबूनंतर माझ्या घरामध्ये कुणीच लहान बाळ नाही आहे आणि मी माझ्या मुलांचं लहानपण बघितलेलं नाही आहे किंवा जास्ती एन्जॉय नाही करू शकले. खूप सारे टेन्शन, दुःख होते, खूप सारे प्रॉब्लेम होते आणि म्हणून मला माझ्या नातवासोबत ते सगळे दिवस घालवायचे होते की माझ्या मुलांचं बालपण मला त्याच्यामध्ये बघायचे होते. म्हणून मी ती त्यांना फोर्स केला आणि त्यांनी ते मनावर घेतलं, ते सक्सेस बी झालं, परंतु ते नशिबात नव्हतं आमच्या. असं काही गोष्टी वाईट घडल्या आणि खूप बेकार गेला मागचा महिना माझ्यासाठी. आणि पहिला दसरा असेल जो आमच्यासाठी इतका बेकार गेला असो, परंतु माझी मुलगी सुखरूप आहे आणि देवानी लवकरात लवकर पुढे सुद्धा तिच्या आयुष्यामध्ये चांगलंच काहीतरी निर्णय घ्यावेत आणि तिच्या चांगल्यासाठी जे काही असेल ते देवाने केलं असेल तर मला मान्य पण आहे. मी देवाला दोष देणार नाही, पण कुठंतरी चुकून माणसाच्या तोंडात येतं देवाने असं का केलं, परंतु मी देवाला दोष देत नाही आहे, कारण माझ्या आयुष्यात जे काही घडले ते फक्त देवामुळं घडले आणि माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये पण जे काही घडणार आहे ते नक्कीच देवामुळेच घडणार आहे. मग जे त्यांच्यासाठी चांगलं असेल तेच देव करणार, एवढं मला नक्कीच अपेक्षा आहे. तर चला, हे होतं माझं दुःखाचं कारण. माझी तब्येत खराब, त्याच्यात माझ्या मुलीला एवढा त्रास आणि त्याच्यात एक येणारा पाहुणा या जगातून गेला. या गोष्टीचं दुःख होतं आम्हाला आणि या गोष्टी मी इथं शेअर करते. तुम्हाला चुकीचं वाटत असेल, परंतु मला चुकीचं वाटत नाही, कारण माझी यूट्यूब फॅमिली आहे आणि माझ्या छोट्या छोट्या गोष्टी मी इथं शेअर करत असते आणि जगावेगळं काही नाही आहे. जर मला डॉलरच कमवायचे असते, जर मला लोकांची संपत्ती काय म्हणतात ते सहानुभूती मिळवायची असते, तर मी हॉस्पिटलमधले तिला ॲडमिट केलेले व्हिडिओ बनवले असते किंवा तिचे ॲडमिट केलेलेचे फोटो टाकले असते आणि व्हिडिओ बनवले असते, रडून गरगटा केला असता. पण तसं काही करत नाही आहे मी. सगळं झाल्याच्या नंतर व्यवस्थित सुखरूप माझी मुलगी माझ्या घरी आल्याच्या नंतर मी तुमच्याशी गोष्टी ह्या शेअर केल्या. आणि गुड न्यूजचं लेट शेअर करण्याचं रिझन तुम्हाला पण माहिती आहे, 3 महिने करत नसतात म्हणून मी केलेलं नव्हतं. मला दोन्ही गोष्टी सोबत शेअर करायच्या होत्या. एक चोरओटीचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड झालेला दाखवायचा होता आणि गुड न्यूज त्याबरोबरच. तर असं माझा प्लॅन होता, परंतु असो, जे बी झालं ते देवाच्या कृपेने झालं आणि मला ते मान्य आहे आणि आम्ही सगळ्यांनीच मान्य केले. परंतु आता देवाकडे एकच मागणं आहे की पुढच्या वेळेला जे काही बी देशील ते चांगलंच देशील आणि चांगलंच असेल माझ्या मुलीच्या भविष्यासाठी.
तर धन्यवाद भोलेनाथ, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. आणि कुलस्वामिनीला पण मी विसरणार नाही आहे, आई तुळजाभवानी, उदो उदो. तर चला, हा छोटासाच व्हिडिओ मी तुम्हाला सांगायचं होतं, माझं दुःख म्हणून मी सांगितले. चुकीचा अर्थ कोणीही काढू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला माझं काही चुकीचं वाटत असेल तर प्लीज समजून घ्या मी शेअर करण्याचं रिझन काय आहे. दुसऱ्यांसारखं मी हॉस्पिटलमधले ॲडमिट केलेले व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. मी माझं जे काही घडलं आहे माझ्यासोबत ते तुमच्याशी शेअर केले. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. खरोखर आपापली काळजी घ्या आणि अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून आधीपासूनच डॉक्टरांचे सल्ले घ्या, चांगल्या डॉक्टरांचे उपचार घ्या आणि देवावरचा विश्वास कधी डगमगू देऊ नका. माझा डगमगला नाही आहे आणि कधीही विश्वास माझ्या देवावरचा उडणार पण नाही आहे. माझं बोलणंसुद्धा अटकते कारण माझी मनस्थिती अजून बी ठीक नाही आहे, तुम्ही समजू शकता. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.